सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळी जर एक बातमी जर बघितला, सगळ्याच न्यूज चॅनलवाल्यांनी उचललेली आहे, मुलांनी पर्सनली मला सुद्धा पाठवलेली आहे, मी सुद्धा बघितलेलं आहे. तर मंत्रिमंडळ अजून स्थापन व्हायचं आहे, पण मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची शपथविधी झालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. सो अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांचे एक बाईट आहे किंवा मुख्यमंत्र्यांचे एक मिशन आहे शंभर, की पुढच्या पद्धतीच्या शंभर दिवसांमध्ये आम्ही काय करणार आहोत, म्हणजे एक तीन महिन्याचं नियोजन त्यांचं. तर त्याच्यामध्ये काही गोष्टी आहेत, म्हणजे भरतीबद्दलच्या किंवा बाकी सगळ्याच, त्याच्यावरती थोडंफार आज विश्लेषण असणार आहे की भरतीबद्दल त्यांचं वाक्य काय आहे आणि त्यांनी काय करणार आहेत पुढच्या शंभर दिवसांमध्ये. आणि पाठीमागची हिस्ट्री सुद्धा बघणं गरजेचं आहे, म्हणजे कशा पद्धतीनं काय काय झालेलं आहे आजपर्यंत आणि ह्याच्या पुढे त्यांचा वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे अशा पद्धतीने. मग याच्यामध्ये पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, वनसेवक असेल, सरळ सेवा असेल, एम पी सी असेल, कुठलीही एक्झाम असू दे महाराष्ट्र शासनाकडून होणारी, त्याच्याबद्दल आजचं विश्लेषण असणार आहे की नेमका पुढच्या वीस दिवसाचा सॉरी पुढच्या शंभर दिवसाचं टार्गेट काय असणार आहे सत्ताधारी पक्षाचं. सो याच्यावरतीच आज विश्लेषण असणार आहे, त्या बातमीवरती विश्लेषण असणार आहे आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये किंवा शंभर दिवसामध्ये काय टार्गेट पूर्ण करणार आहेत आणि आजपासून तो दिवस चालू झालेला आहे. आणि तदनंतर शंभर दिवसाने पण तुम्हाला मी सांगणार आहे की बाबा यांनी काय सांगितलं होतं पाठीमागच्या शंभर दिवसांमध्ये आणि त्यांनी काय काय पूर्ण केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं संपूर्ण विश्लेषण असणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच पद्धतीनं आपला हा व्हिडिओ इतरत्र पण शेअर करा आणि शेवटपर्यंत सुद्धा बघायला विसरू नका. तर कालच्या बातमीचा एक विषय आहे तो अशा पद्धतीनं की जे काही मुख्यमंत्री फडणवीस आहेत त्यांच्या मिशन शंभर दिवस असा एक मेसेज फिरायला सगळीकडे किंवा एक बातमी फिरते. तर पुढच्या मिशन शंभर दिवसांमध्ये हे काय करणार आहे त्यातला एक आपल्या दृष्टिकोनातून म्हणजे विद्यार्थ्यांच्या हिताचं काय निर्णय होणार आहे त्याच्यावरती फक्त बोलणार आहे, बाकी राजकीय आणि अराजकीय आपल्याला काही बोलायचं नाहीये. पहिली गोष्ट त्यांनी काय सांगितलेलं आहे, दीड लाख सरकारी कर्मचाऱ्यांची भरती सुरू करण्याचे फडणवीसांचे आदेश दिलेले आहेत. दीड लाख सरकारी जे काही कर्मचारी आहेत त्यांची भरती करायला ज्या काही जागा रिक्त आहेत म्हणे त्याच्यावरती भरती करण्यासाठी फडणवीसांनी आदेश दिलेला आहे. आता हे कशा पद्धतीनं आहे, मॅटर काय आहे आपल्याला बघायचं आहे. पाठीमाग बघायला गेलं तर जवळजवळ पंधरा दिवसापूर्वी एक विषय खूप महत्वाचा की राज्यामध्ये फक्त महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये असणारे, बाकी निमशासकीय आणि इतर जे काही हे आहेत ते सोडून फक्त महाराष्ट्र शासनामध्ये अडीच लाख जागा रिक्त आहेत म्हणून एक बातमी सगळीकडे व्हायरल झाली होती. त्याच्यामध्ये आपण विश्लेषण दिलेलं होतं अडीच लाख. त्यानंतर आता तोच आकडा जवळजवळ एक दहा हजारानंतर वाढला असेल, जवळजवळ दोन लाख साठ हजारच्या दरम्यान सगळी गेली असेल वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंत. सो अशा पद्धतीनं जे काही ते विश्लेषण होतं ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं होतं. आता अडीच लाख जागा ह्या फक्त महाराष्ट्र शासनामध्ये रिक्त आहेत. तर ह्या अडीच लाख जागेपैकी सुरुवातीला जवळजवळ त्यांनी मगाशी जशी बातमी सांगितली त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले, दीड लाख जागा.
भरण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. आता हे दीड लाख जागा पुढच्या तीन महिन्यामध्ये भरतील का हा थोडासा विचार करण्याचा भाग आहे. पण जो काही त्यांचा अजेंडा असेल किंवा सत्ताधारी पक्षाकडून निवडून आल्यानंतर त्यांचं जे नियोजन आहे त्या नियोजनामध्ये कशा पद्धतीने ते सक्सेस होतात हे बघायचं आहे. कारण की आपण पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा बाकी भरतीचं आपण मार्गदर्शन करत असतोय. गेल्या खूप दिवसापूर्वी जसं की मुंबई पोलीस असेल, महाराष्ट्र पोलीस असेल, भर पावसामध्ये त्यांनी सगळा विषय केला, मुलांचा हाल करून टाकलं. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातल्या पडणाऱ्या प्रत्येक मुलाच्या डोळ्यातील पाण्याची मी जी काही सत्यता आहे ती तुमच्यापर्यंत सांगतोय. कारण की त्यावेळी खूप हाल झालेलं होतं. भले तो किती पण प्रॅक्टिशनर असू दे मुलगा त्याचा असू दे किंवा इतर मुलगी असू दे किंवा कोणी असेल किंवा पालक असतील, त्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितले की हा विषय, तरी सुद्धा एक नशीब म्हणायचं की परत त्याच सरकारला संधी भेटलेली आहे. एवढं सगळं करून सुद्धा पोलीस भरतीमध्ये जर बघितलं आपण तर कोणत्याही पद्धतीने एका सुद्धा वर जे काही विद्यार्थी आहे किंवा उमेदवार आहे तो दगावला नसला पाहिजे. दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये तब्बल चार विद्यार्थी चार विद्यार्थी दगावलेले आहेत, म्हणजे ते मृत्युमुखी पडलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. हे जर विसरायचं असेल तर काय उपयोग नाही ह्या गोष्टीचा. त्यामुळे पाठीमागच्या भरत्या ह्या कशा पद्धतीने गेलेल्या आहेत त्याच पद्धतीनं जागा ह्या मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. हा जरी आकडा अडीच लाखचा असेल तर ह्याच्यापेक्षा सुद्धा जागा मोठ्या प्रमाणात लक्षात ठेवायचं, कारण की बेरोजगारीचा दर सुद्धा जो रेशो आहे तो सुद्धा चुकीचा सांगितला जातोय. या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, लक्षात ठेवा. जर मुख्यमंत्री सांगत असतील की फक्त महिलांची आम्ही पंचवीस हजार भरती करणार आहे, तर विचार करा जागा किती रिक्त असतील. पोलीस डिपार्टमेंटमध्येच वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंत नाही म्हटलं तर एक लाख जागा अशाच असतील. एक लाख जागा म्हणतोय, कॉन्स्टेबल पासून ते वर्ग एक पर्यंतचे जे काय अधिकारी असतील ते. सो इथपर्यंतच्या जर जागा एवढ्या रिक्त असतील एका डिपार्टमेंटच्या, तर सगळे डिपार्टमेंट काढा, बघा किती किती जागा रिक्त आहेत. यावेळी ज्यावेळी विधानसभेच्या अगोदर रिक्त जागेचा अहवाल प्रत्येक डिपार्टमेंटला मागवलेला होता, त्याच्यामध्ये तब्बल चौतीस विभागाने तब्बल चौतीस विभागाने रिक्त जागेचा अहवाल दिलेला होता. त्याच्यामध्ये दोन हजार बारा पासून भरती पडलेली नव्हती, त्या सुद्धा विभागांनी अहवाल दिलेला होता. यावेळी कुठे गेल्या भरत्या, मग अहवाल त्याच्यामध्ये त्रुटी काढली आणि परत रिटर्न पाठवले. तर ते अहवाल पुढच्या पाच वर्षात डिले कशा पद्धतीने येतील आता तुम्ही उघड्या डोळ्याने बघू शकताय. सो आदेश दिला म्हणजे दीड लाख भरती पडेल, तीन महिन्यामध्ये दीड लाख भरती घ्यायचं एवढं सोपा विषय नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे स्टेप बाय स्टेप ही पाच वर्ष लावतील ह्या दीड लाखाला, या दीड लाखाला पाच वर्ष लागतील, वरचे एक लाख हे असे सोडतील आणि पुढच्या पाच वर्षामध्ये परत अडीच लाख जागा रिक्त होतील. अडीच आणि एक बरोबर साडेतीन लाख, तीन ते साडेतीन लाख हे पुढच्या पाच वर्षामध्ये म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत जवळजवळ एवढी जागा रिक्त होतील प्रत्येकदा. या दीड लाख जागा ह्या पुढच्या पाच वर्षामध्ये असतील, लक्षात ठेवा. या तीन महिन्यामध्ये ठराविक पाच सहा डिपार्टमेंटच्या जागा पडतील, सगळ्या डिपार्टमेंटच्या जागा पडणार नाहीत, कारण की सरकार त्यांचं, हक्क त्यांचा, नियोजन त्यांचं, बिझनेस त्यांचा. सो त्यांच्या पद्धतीनं ते विचार करणार की बाबा आपल्याला किती जागा पडायच्या आहेत. फॉर एक्झाम्पल वन सेवकचं जर उदाहरण घेतलं तर बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा रिक्त आहेत. ओके, मग बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पैकी हे सगळेच ॲट अ टाइम भरती पडतील का? वनरक्षक सुद्धा पेंडिंग आहे, सोळाशे शेहेचाळीस समथिंग, आता ते सतराशे अठराशे पर्यंत जागा गेले असतील, तर सगळ्यात जागा पडतील का? तर नाही आहे. तर वनसेवकच्या तीस टक्के चाळीस टक्के जागा पडतील पहिल्या टप्प्यामध्ये. दुसऱ्या टप्प्यामध्ये तो दुसरा टप्पा म्हणजे पुढच्या दोन तीन वर्षांना नियोजन.
पाडल्या तर, किंवा निवडणुकीच्या तोंडावरती, जसं की राजकारण, यावेळी कोणत्याही पद्धतीनं निवडणुकीच्या तोंडावरती जागा न पाडता तेच सरकार निवडून आलेलं लक्षात ठेवा. त्यामुळे एक पायंडा जो पडलेला होता की अधिवेशनाच्या अगोदर किंवा आचारसंहितेच्या अगोदर जे काही भरत्या पडतात ते शंभर टक्के पडतात असं सांगता येऊ शकणार नाही, लक्षात ठेवा. यांनी एवढं मोठ्या प्रमाणात हाल केलं सुद्धा विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर भरती सुद्धा पाडली नाही, तेच लोक निवडून आले. त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये जे फॅट आहे यावेळी पूर्णपणे चेंज करा. यावेळीचं राजकारण, यावेळीची निवडणूक हे वेगवेगळ्या टप्प्यावरती वळणं घेऊन ते पुढे सक्सेसपर्यंत गेलेलं आहे याची नोंद घ्यायची. त्यामुळं जे पाठीमागं जा विषय झालेला होता अडीच लाखाचं तीन लाख किंवा आता ज्या जागा वाढतील ह्याच्यामध्ये जर नगरपालिका, महानगरपालिका किंवा जर इतर जर बघितलं आपण स्थानिक जे काही स्वराज्य संस्था वगैरे असतील तर त्याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, भरपूर मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. मग स्थानिक लेवलच्या मुलांना मुलींना तर याचा फायदा होऊ दे, पण इकडे पूर्ण दुर्लक्ष लक्षात ठेवा. एका एका जिल्ह्यामध्ये पदाधिकारी किंवा शासनाची जे लोक हवेत त्या पदावरती, त्या चेअरवरती, ती जागा अडीच अडीच वर्ष खाली आहे. मग ते कार्यभार कोण सांभाळणार, तिथलं कार्य कसं पूर्ण होणार, हा एक सुद्धा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा. अजून एक खूप गोष्ट महत्वाची, दोन हजार सोळाची एमपीएससीची पोस्ट दोन हजार चौदा दोन हजार चोवीसला मिळत असेल तर एवढ्या वर्षांनी नियुक्ती होतात एवढं लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र शासनामध्ये अलीकडं एमपीएससी असू दे, सरळ सेवा असू दे किंवा कुठली असू दे, प्रत्येक भरती ही मॅटमध्ये जाते, प्रत्येक भरती ही मॅटमध्ये जाते आणि मॅटमध्ये तिचा एंड होतो लक्षात ठेवा. आणि मॅटमध्ये तारीख पे तारीख होते, सुनावणीवरती सुनावणी होते, हेरिंगवरती हेरिंग होते. न्याय कधी भेटणार पोरांना लक्षात ठेवा. दहा दहा वर्ष, आठ आठ वर्ष, पाच पाच वर्ष जर एखादी भरती चालत असेल तर याचा फायदा सरकारला होतोय आणि याचे डिसएडव्हान्टेज मुलांना असणार लक्षात ठेवा. कारण की वय निघून जाते, सरकारला भरती कमी पडायला लागते. जेवढी तुमच्यामध्ये कलह तयार होतील, जेवढं तुमच्यामध्ये वाद होतील आपापसात, तेवढं त्याचा फायदा सरकारला असतो लक्षात ठेवायचा. त्यामुळे एक भरती जे म्हणतोय आपण की त्यांनी सांगितले, रोहित पवार म्हणलेले होते की तीन चार महिन्यामध्ये एमपीएससीचे पेपर काढल्यापासून ते जॉईनिंग होईपर्यंत तीन महिन्यामध्ये हे प्रोसेस करून घ्या, असं करा तसं करा. आता सगळं संपलंय. आता बघा पुढं दोन हजार सोळा कुठं, दोन हजार चोवीस कुठं, तब्बल सात आठ वर्ष लागतात एका पोस्टला. त्याच पद्धतीने आरोग्य विभागातली जे काही परवा जे जॉईनिंगला बोललेलं होतं डीव्हीला वगैरे, ते सगळ्या सगळ्या जिल्ह्याच्या सगळ्या आरोग्य विभागातली आरोग्य सेवक जे पद आहे त्याला पूर्ण ते स्थगिती दिलेली आहे. अजिबात पुढे कुठलीही प्रोसेस करत नाही, कागदपत्र पडताना रद्द करण्यात आलेली आहे म्हणून प्रत्येक जिल्ह्यानं परिपत्रक काढलेलं आहे. आता कोर्टाकडनं जो आदेश येईल त्याच्यावरती मग पुढे प्रोसेस होणार, मग हेरिंग पे हेरिंग, दोन तीन एक महिना, दोन महिने, तीन महिने, पुढे ट्रेनिंग मग जॉईनिंग, एक दोन वर्ष यातच जाईल. तोपर्यंत पोरांनी करायचं काय? ही वस्तुस्थिती आहे या महाराष्ट्रातली. या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने सगळ्या प्रोसेस सुरू आहे. विचार करा मग काय करायचं. त्यामुळं फडणवीस यांनी मिशन शंभर जर दिला असेल, म्हणजे पुढच्या शंभर पावलांचं त्यांनी जर नियोजन केलं असेल, दीड लाख भरती पाडा, तर त्यांनी ते करून दाखवावं. पुढच्या तीन महिन्यामध्ये परत एकदा हा व्हिडिओ येईल त्यांच्यासाठी की त्यांनी एवढ्या एवढ्या विभागामध्ये दिनांक दहा डिसेंबर पासून ते काही फेब्रुवारी किंवा मार्चपर्यंत जेवढ्या काही जागा असतील एवढ्या एवढ्या जागा त्यांनी पाडलेल्या आहेत आणि त्यांनी शंभर दिवसाचं नियोजन आहे दीड लाख भरतीचं, ते बघूयात कशा पद्धतीने पूर्ण करतात. त्यामुळं जे काही मागं झालेलं होतं ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आहे. जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत, जागा ह्या कुठून पकडतात हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. पण पाठीमागचा जो बॅकलॉग आहे तो कोणत्याही पद्धतीने भरून काढला जात नाही.
कोणत्याही पद्धतीने भरून काढले जात नाही. जे काही इयरली असेल म्हणजे एक जानेवारीपासून एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अशा पद्धतीने एका इयरचा विषय असतो, एका इयरचा विषय असतो. म्हणजे दोन हजार बावीस तेवीस असेल, तेवीस चोवीस असेल, अशा पद्धतीनं. आता चोवीसचा जो विषय आहे तो एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या जे काही विभाग आहेत त्या विभागामधल्या जाग सगळ्या जागा रिक्त आहेत आणि त्या सगळ्या जागांचा अहवाल पहिला मागून घेतात. वित्त विभागाकडून रिसर्च परमिशन घ्यावे लागते. वित्त विभाग त्यांना परमिशन दिलं तर मग पुढे प्रोसेस होत असते. चौतीसशे चौतीस जर डिपार्टमेंटला जर वित्त विभाग मागे घालवत असेल तर मग याच्यामध्ये शंभर टक्के काहीतरी गूढ आहे, लक्षात ठेवा. समजा माझ्याकडे एक चौथीपर्यंतचे वर्ग दिलेत, मी मुख्याध्यापक आहे आणि मला जर चौथीपर्यंतच्या वर्गामध्ये काहीच गोष्टी माहीत नसतील, मुलं किती, मुलं किती, मुली आणि मुलांची संख्या माहीत नसेल, शिक्षक माहीत नसतील, इझिली सांगू शकतोय. समजा दहावीपर्यंत जरी असलं तरी सुद्धा मुख्याध्यापकचं काम काय आहे, स्ट्रेंथ असेल किंवा बाकी मॅनेजमेंट असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग जर एवढं जर संख्या बरोबर जात नसेल तर विचार करा ह्यामध्ये सुद्धा राजकारण आहे. म्हणजे लेंदी प्रोसेस करायची आहे. मुद्दाम सांगायचं पेपर काढून, पेपरला न्यूज द्यायची आणि मुद्दाम सांगायचं त्रुटी आढळल्यामुळं अहवाल सगळे परत गेलेत. सेम पोलीस भरतीमध्ये पण हेच आहे आणि सेम सगळ्या भरतीमध्ये सुद्धा हेच आहे. त्यामुळं तुम्ही दिल्यासारखं करा आणि आम्ही त्रुटी काढतो आणि आम्ही परत पाठवतो आणि तीन चार महिने जाऊ देत, म्हणजे मुलांचं नुकसान होऊ दे एवढाच विषय डोक्यात आहे. मग ते कुठलंही सरकार असू दे, कोणतेही सरकार, कुठलीही आघाडी आणि कुणीही असू दे, अशा पद्धतीने ह्या महाराष्ट्रातील वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. त्यामुळं या दीड लाख जागा या पुढच्या तीन महिन्यामध्ये किंवा शंभर दिवसामध्ये भरल्या जाणार का, किंवा सद्यस्थितीला मुलांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. पोलीस भरती नऊ हजार हा डोक्यात आकडा आहे, पण नऊ हजार पेक्षा जास्त पडावी यासाठी सरकारनं प्रयत्न करायला पाहिजे. कारण की मुलांनी विश्वास ठेवलेला होता की फडणवीसांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या की आम्ही आचारसंहितेच्या अगोदर नऊ हजार पोलीस भरती पाडणार आहोत, काहीही झालेलं नाहीये. त्याच्यामध्ये वयवाढीचा गुंता पण झालेला आहे, बाकी उंचीचा विषय झालेला आहे, बाकी सगळ्याच गोष्टी झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं त्रुटी जी आढळली ती म्हणजे रिक्त जागेच्या अहवालामध्ये. त्यामध्ये रिक्त जागेचा अहवाल सगळे परत गेलेत. अति तात्काळ सूचना देऊन एक ऑक्टोबरला दुपारी बारा वाजूपर्यंत सगळ्या रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. मग ते कुठे गेला, काय झालं, कोण विचारणार, त्यांना विचारू शकत नाहीत, ते आपल्यापेक्षा खूप मोठे आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे ते रिक्त जागेच्या अहवालांचं काय झालं, मग भरती का पडत नाही, कारण ते सगळेच रिटर्न गेलेले आहेत. त्यामुळे आता परत सगळ्या रिक्त जागेचा अहवाल येतील. जे काही संभाव्य रिक्त जागा आहेत आणि रिक्त जागा अशा पद्धतीनं एकतीस डिसेंबरपर्यंत होणाऱ्या सर्व जागा ज्या आहेत त्या सर्व जागेचा अहवाल परत येईल, प्रत्येक डिपार्टमेंट, प्रत्येक जिल्हा वाईज, आणि त्याच्यावरती मग योग्य ती कारवाई पुढे होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. पण पुढच्या शंभर दिवसांमध्ये जे काही आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला आदेश दिलेला आहे डायरेक्टली, ते पण राहू दे, आदेश दिलेत, लक्षात ठेवा. आता आदेशाचं पालन कशा पद्धतीने होणार याच्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. त्यामुळं येणाऱ्या तीन महिन्यामध्ये दीड लाख होतात की तीस हजार होतात की पन्नास हजार होतात याच्याकडे आपलं लक्ष असणार आहे. आणि प्रत्येक भरती नोंदीत असणार आहे, प्रत्येक भरती ही नोंदीत असणार आहे, आता लक्षात ठेवा. म्हणजे पुढच्या तीन महिन्यामध्ये तुम्हाला मी सांगेन की आतापर्यंत एवढ्या एवढ्या जागा फक्त भरल्या गेल्या, शंभर दिवसाचं नियोजन कुठे गेलं, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं विद्यार्थी हितासाठी, बेरोजगारी कमी करण्यासाठी मॅक्झिमम पद्धतीनं सगळ्या डिपार्टमेंटमध्ये लवकरात लवकर भरती पाडून पुढच्या एक वर्षामध्ये का होईना पण ह्यांचं जॉईनिंग दिलं पाहिजे. एक भरतीला सांगतोय तीन तीन वर्ष, पाच पाच वर्ष, सात सात आठ आठ वर्ष वेळ त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतं एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हे जे त्यांनी सांगितलेलं आहे की शंभर दिवसाचं मिशन ते त्यांनी पूर्ण करावं आणि त्यांना आपल्याकडून तुमच्या सर्वांच्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील, कारण की शंभर दिवसामध्ये दीड लाख भरती पाडत असतील तर खूप मोठी हिस्ट्री होईल त्यांच्या नावाने. आता बघूयात की ते काय करतात. सो जी बातमी आलेली होती त्या बातमीमध्ये काय आहे सर, खरंच होणार का, कशा पद्धतीने प्रोसेस आहे, पाठीमागची हिस्ट्री काय आहे, सगळं विश्लेषण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सगळेच्या सगळे विश्लेषण ह्याच्या मागं पण सांगितले आणि आता पण सांगतोय. सो अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, फक्त यांनी लवकर लवकर भरती पाडून विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घेणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. सो ह्याच्या पुढे काय होईल त्याच्यावरती आपण वेळोवेळी विश्लेषण करणार आहोत. जे काही भरत्या पडतील त्याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला करणार आहोत. अशाच पद्धतीनं योग्य मार्गदर्शनासाठी एक विनंती करतोय, चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि जी काही बातमी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा टाकतोय. सगळ्यांनी एक काम करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक, टेलिग्रामच्या दोन लिंक आहेत या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही दोन्हीच्या दोन्ही ग्रुप, दोन्हीच्या दोन्ही जे काही चॅनल आहेत टेलिग्रामचे आणि एक व्हॉट्सअपचा, तिन्ही सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी टेक्स्ट स्वरूपात असेल, पीडीएफ असेल किंवा इम्पॉर्टंट मेसेज असेल ते तुम्हाला तिथं अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. पटापट सगळ्यांनी आतमध्ये आणि जाता जाता पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.